काय बंदी बिंदी काय नाही, शेवटची लढाई आहे, धुवा उडवून टाकूची यायला जो आडवा येईल त्याला बघू ना. मुंबईला जाऊ 29ला आपण आपल्या गाडीत जाऊ सोबत.
हो का? किती तारखेला निघणार?
27ला निघू ना पाटलांसोबत.
27ला का?
हा, आपण सोबत जाऊ, तुम्ही, मी, नारायण भाऊ, सुशीलराव, साईनाथ भाऊ जाऊ सोबत.
काय हरकत नाही दादा. आणि ते काय तुम्हाला मुंबईला जाण्याला बंदी होती ना, मग त्यावरती काय विशेष?
काय बंदी बिंदी काय नाही, शेवटची लढाई आहे, धुवा उडवून टाकूची यायला जो आडवा येईल त्याला बघू.
मनोज जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे आणि 29 ऑगस्टपासून आंतरवाली सराटीपासून मुंबईच्या दिशेनं मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा सुद्धा निघणार आहे. याच मोर्चामध्ये सरपंच मंगेश साबळे हे सुद्धा सहभागी होणार आहेत, कारण की या अगोदर मंगेश साबळे यांच्यावर गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडल्याबद्दल मुंबईमध्येच गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. त्यामुळं मंगेश साबळे यांच्यावर मुंबईमध्ये बंदी असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. पण मात्र या सगळ्या कारवाईला धुडकावून मंगेश साबळे हे मुंबईमध्ये जाणार आहेत आणि कोण आडवं येतं आपण बघून घेऊ असं सुद्धा मंगेश साबळे या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून म्हणतात. मंगेश साबळे हे मराठा समाजासाठी अनेक आंदोलनं करतात. रस्त्यावर येऊन त्यांनी समाजासाठी गाडीसुद्धा पेटवून दिली होती. मंगेश साबळे हे स्वतः सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात आणि एक सरपंच म्हणून गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी अनेक कामंसुद्धा करतात. मंगेश साबळे हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झालेले नेते आहेत, कारण की ते अनेक अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं, उपोषणं देखील करत असतात. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी मुंबईला जाण्याची घोषणा केलेली आहे आणि काय होईल ते बघून घेऊ असं देखील सांगितलेलं आहे, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.